या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मौलिक विचार जवळजवळ एकोणतीस मी मांडले आणि आपले महामानव, आपल्या महामाता यांना मी परत एकदा अभिवादन करतो आणि बाबासाहेबांच्या अनमोल विचारांना मी सुरुवात करतो. जे अनमोल विचार आपण आतापर्यंत ऐकले त्याच्यामध्ये हा एक अनमोल विचार बाबासाहेबांनी मांडलेला आहे, तो त्यांचा विचार आहे. ते असं म्हणतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की माझे पहिले आणि श्रेष्ठ गुरु बुद्ध होत. जगाचं कल्याण फक्त बुद्ध धर्मच करू शकेल असं बाबासाहेब म्हणतात. माझे दुसरे गुरु कबीर. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की माझे दुसरे गुरु जे आहेत ते कबीर आहेत आणि कबीराला बुद्धाच्या तत्त्वज्ञानाचे खरे रहस्य कळले होते. कबीराला बुद्धाच्या तत्त्वज्ञानाचे खरे रहस्य कळले होते. आणि माझे तिसरे गुरु म्हणजे ज्योतिबा फुले होत. बाबासाहेब म्हणतात माझे पहिले गुरु बुद्ध, दुसरे गुरु कबीर आणि तिसरे गुरु ज्योतिबा फुले. ब्राह्मणेतरांचे खरे गुरु तेच होते. जे ब्राह्मणेतर होते त्या सर्वांचे गुरु तेच होते. शिंपी, कुंभार, न्हावी, कोळी, महार, मांग, चांभारांना माणुसकीचे धडे फुल्यांनीच दिले आणि शिकविले. कोणी कोठेही जावेत, आम्ही मात्र ज्योतिबांच्याच मार्गाने जाऊ असं बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. एवढंच नाही तर जोडीला कार मास घेऊ किंवा दुसरे काही घेऊ, पण ज्योतिबांचा मार्ग सोडणार नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनमोल विचार मांडताना हा विचार त्यांनी मांडलेला आहे. त्यांनी म्हटलेले आहे की माझे पहिले गुरु बुद्ध, दुसरे कबीर आणि तिसरे क्रांती ज्योतिबा फुले. हे महत्त्वाचे तीन गुरु बाबासाहेबांचे आहेत हे आपल्या सर्वांना कळलं, सर्वांना माहीत आहे. पण बाबासाहेब शेवटी जे म्हणाले ते फार महत्त्वाचं आहे. तर खऱ्या अर्थाने ज्याला म्हणतो आपण कोणी कुठेही जाओ, आम्ही मात्र ज्योतिबांच्याच मार्गाने जाऊ, हा महत्त्वाचा विचार मांडलेला आहे. कारण ज्योतिबा हे खऱ्या अर्थाने शिंपी, कुंभार, न्हावी, कोळी, महार, मांग, चांभारांना माणुसकीचे धडे शिकल्याचे फुल्यांनी शिकविले. माणुसकी धडे माणुसकीचे धडे फुल्यांनी शिकविले. आणि म्हणून बाबासाहेबांचे हे तीन गुरु मी आपल्याला सांगितले. अतिशय महत्त्वाचा विचार बाबासाहेबांनी मांडलेला आहे. आणि शेवटी म्हटलंय की जोडीला कारमास सुद्धा घेऊ किंवा दुसरं काही घेऊ, पण ज्योतिबांचा मार्ग आम्ही सोडणार नाही. आणि ज्या ज्या कार्यक्रमामध्ये बुद्ध असतात तिथे बाबासाहेब असतात आणि बाबासाहेबांच्या बाजूला फुले असतात, कबीर असतात. हे तीन गुरु बुद्ध, कबीर आणि फुले हे बाबासाहेबांचे तीन तीन गुरु अतिशय महत्त्वाचे, ज्यांना त्यांनी कधी पाहिलं नाही, परंतु त्यांच्या विचाराने बाबासाहेब चालले आणि आपल्या सर्वांचं कल्याण झालं, मंगल झालं. बांधवांनो आणि भगिनींनो, आपल्याला पुन्हा एकदा मी जय भीम करतो आणि माझे दोन शब्द यांना मी पूर्णविराम देतो. जय भीम, जय भारत, जय भीम.
हे चॅनल Anil Vaidya सरांचे चॅनल आहे. चॅनलचे नाव आहे Anil Vaidya Ex-Judge. यावर तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहू शकतात. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक पण करा. या चॅनलवरून वैचारिक व्हिडिओ प्रसारित केले जातात. आतापर्यंत दोनशेपेक्षा अधिक व्हिडिओ प्रसारित केले आहेत. आपणास वैचारिक मांडणी करायची असल्यास वैद्य सरांना व्हिडिओ पाठवा, आपला व्हिडिओ प्रसारित करतील. चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.